सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाने संपूर्ण महाराष्ट्र हळहळला होता. त्यांच्या हत्यातील क्रूरतेचे फोटो पाहून सगळ्यांच्याच डोळ्यात अश्रू अनावर झाल्याचे देखील पाहण्यास मिळालेले आहे. याचबरोबर ह्या हत्या प्रकरणातील सर्व आरोपी अटक असून ह्यातील एक आरोपी मात्र अद्यापही फरार आहे, तो म्हणजे कृष्णा आंधळे अद्यापही पोलिसांच्या हाती लागत नसल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. या हत्या प्रकरणाला जवळपास शंभर दिवस लोटले आहेत, तरी मात्र या प्रकरणातील हा आरोपी अजूनही पोलिसांच्या हाती लागला नसून या हत्या प्रकरणाविषयी बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी एक खूप मोठी घोषणा केलेली आहे. नेमकं देवेंद्र फडणवीस काय म्हणाले आहेत तेच आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ.
बीड मधलं आपल्याला प्रकरण माहिती आहे. या संदर्भात पोलिसांनी विशेषतः सीआयडीचं मी अभिनंदन करेन की सीआयडीने अतिशय आधुनिक तंत्रज्ञान याच्यामध्ये वापरलं. ज्या ठिकाणी जे सीडीआर वगैरे किंवा जो काही डेटा होता हा डिलीट केलेला डेटा होता, डेटा नव्हता. पहिल्यांदा फोन शोधून काढले, शोधून काढलेल्या फोनमधनं डिलीट झालेला डेटा हे नवीन तंत्रज्ञान वापरून ते रिट्रीव्ह केलं आणि त्यातनं खऱ्या अर्थानं ही केस अतिशय फुलप्रूफ अशा प्रकारची केस झाली आहे. मी या सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो की यातले जे गुन्हेगार आहेत, ज्यांनी अतिशय निगृणपणे संतोष देशमुख यांची हत्या केली आहे, या गुन्हेगारांना जी सर्वोच्च शिक्षा आहे ती होईल याकरता सगळे प्रयत्न राज्य सरकारच्या वतीनं केले जातील, हे देखील या निमित्ताने मी सांगतो.
प्रकरणातील सर्व आरोपींना कठोरातली कठोर कारवाई केली जाईल असं आश्वासन देखील ह्यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ह्यावेळी दिलेला आहे. याचबरोबर ह्या हत्या प्रकरणातील प्रमुख आरोपी असलेला वाल्मिक कराड हा सुरुवातीला सरेंडर होताना बोलला होता की संतोष भैया देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आरोपींना कठोरातली कठोर कारवाई करण्यात यावी. ह्याचबरोबर ह्या हत्या प्रकरणाशी माझा कुठलाही संबंध नसून राजकीय दोषापोटी मला ह्या प्रकरणामध्ये अडकवलं जात असल्याचा आरोप देखील वाल्मिक कराड यांनी सुरुवातीला केला होता. मात्र सी आय डीने प्रबळ पुरावे तपासल्यानंतर ह्या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी म्हणून वाल्मिक कराड हा समोर आल्याच्या नंतर सरेंडर होताना वाल्मिक कराड यांनी नेमकं काय म्हटलं होतं तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून देखील जाणून घेऊया.
मी वाल्मिक कराड केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे. मला मला अटकपूर्वचा अधिकार असताना मी C I D office Pune Pashan road इथं सिलेंडर होत आहे.
संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी असलेले वाल्मिक कराडसह इतर आरोपी देखील अटक असून ह्यातील एक आरोपी म्हणजेच कृष्णा आंधळे अद्यापही फरार असून तो पोलिसांच्या हाती लागत नसल्याचे पाहण्यास मिळत असल्यामुळे कुठेतरी पोलीस आणि सी आय डीचे हे अपयश असल्याचं देखील बोललं जात आहे. आज शंभर दिवस लोटले आहेत तरी मात्र कृष्णा आंधळे अद्यापही पोलिसांच्या हाती लागला नसून यातील मुख्य आरोपी असलेले वाल्मिक कराडसह इतर आरोपी अटक आहेत. आता ह्या सर्व आरोपींना फाशीची शिक्षा होती की जन्मठेप दिली जाते हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. कारण ह्या विषयावर बोलताना देवेंद्र फडणवीस म्हटले आहे की सर्वोत्तम शिक्षा ही सर्व आरोपींना दिली जाईल, कुणाचीही गय केली जाणार नसल्याचं देखील ह्यावेळी त्यांनी बोलताना म्हणाले आहे. मात्र ह्या हत्या प्रकरणाला कशा प्रकारे न्याय मिळतो हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असून संपूर्ण महाराष्ट्र ह्या न्यायाच्या दिशेने वाट पाहत असून न्याय कशा प्रकारे मिळतो हे देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.